नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी उषा शेळके एक गवळण म्हणणार आहे. ती तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, खाली दिलेल्या बेल बटनला दाबून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. ए काना थांब काना रे, ए काना थांब काना रे, गोकुळी मला जाऊ देना, गोकुळी मला जाऊ देना. ए काना थांब काना रे, गोकुळी मला जाऊ देना. ए काना थांब काना रे, गोकुळी मला जाऊ देना. मारू नको रे तू पिचकारी, मारू नको रे तू पिचकारी, भिजली साडी चोळी सारी. मारू नको रे तू पिचकारी, भिजली साडी चोळी सारी. मुरलीधरा जरा समजून घेना, मुरलीधरा जरा समजून घेना, गोकुळी मला जाऊ देना, गोकुळी मला जाऊ देना. ए काना थांब काना रे, ए काना थांब काना रे, गोकुळी मला जाऊ देना, गोकुळी मला जाऊ देना. सणाला हा होळीचा, संगे गोपाळांची टोळी. सणाला हा होळीचा, संगे गोपाळांची टोळी. नको गुलाल उधळू रे, रंगली राधा तुझी भोळी. नको गुलाल उधळू रे, रंगली राधा तुझी भोळी. आता गोवर्धना सोडून देना, आता गोवर्धना सोडून देना, गोकुळी मला जाऊ देना, गोकुळी मला जाऊ देना. हे काना थांब काना रे, हे काना थांब काना रे, गोकुळी मला जाऊ देना. हे काना थांब काना रे, गोकुळी मला जाऊ देना. मला जाऊ दे नंदलाला, रंग टाकू नको रे काना, मला जाऊ दे नंदलाला, रंग टाकू नको रे काना. तुला करते विनंती ही, मला अडवू नको रे काना. तुला करते विनंती ही, मला अडवू नको रे काना. या राधेच बोल ऐकून घेना, या राधेच बोल ऐकून घेना, गोकुळी मला जाऊ देना, गोकुळी मला जाऊ देना. ए काना थांब काना रे, ए काना थांब काना रे, गोकुळी मला जाऊ देना. ए काना थांब काना रे, गोकुळी मला जाऊ देना. साऱ्या गवळणी संगतीला नको छेडू मुकुंदा रे, साऱ्या गवळणी संगतीला नको छेडू मुकुंदा रे. हात धरून बाजूला नको ओढू मुकुंदा रे, हात धरून बाजूला नको ओढू मुकुंदा रे. जाण तुलाही थोडी राहू देना, जाण तुलाही थोडी राहू देना. ए काना गोकुळी मला जाऊ देना, ए काना गोकुळी मला जाऊ देना. ए काना थांब काना रे, ए काना थांब काना रे, गोकुळी मला जाऊ देना. ए काना थांब काना रे, गोकुळी मला जाऊ देना. तुझ्या प्रेमाच्या रंगात राधा रंगून गेली हरी, तुझ्या प्रेमाच्या रंगात राधा रंगून गेली हरी. तुझ्या सावळ्या रंगाची छटा नैनी आली हरी, तुझ्या सावळ्या रंगाची छटा नैली आली हरी. त्या भक्तीच्या रंगात न्हाऊ देना, त्या भक्तीच्या रंगात न्हाऊ देना.
गोकुळी मला जाऊ देना, गोकुळी मला जाऊ देना. ए काना थांब काना रे, ए काना थांब काना रे, गोकुळी मला जाऊ देना, गोकुळी मला जाऊ देना. ए काना थांब काना रे, गोकुळी मला जाऊ देना, गोकुळी मला जाऊ देना. धन्यवाद.